आज आपण आलो आहोत जाधववाडीचा सम्राट जय शिवराय तरुण मंडळ, शिवराय कॉलनी, जाधववाडी येथे. तर आपल्या या मंडळाचे अध्यक्ष स्वीकार पाटील सर आपल्याला त्यांच्या मंडळाच्या कार्याचा आढावा देत आहेत.
अ, नमस्कार. अ, आमचं जय शिवराय तरुण मंडळ हे गेली पस्तीस वर्ष जाधववाडीमध्ये गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सव साजरा करत आहे. भागामध्ये बऱ्यापासून अ, बऱ्याच जातीपातीचे लोक आमच्या मंडळामध्ये आहेत. बरीच लोक, बरीच मुलं काम करतात, काही व्यवसाय करतात आणि या फावल्या वेळातून या मंडळाचं कार्य सगळेजण आपापल्या परीने पुढे न्यायचा प्रयत्न करतात. इथं जर बघितला तुम्ही तर मंडळाच्या माध्यमातून गणपती उत्सवामध्ये अ, आजच आमच्यातर्फे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. जवळपास एक हजार लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला आणि विशेष म्हणजे आमच्या महाप्रसादाचं जे काही महाप्रसाद बनवण्याचं काम होतं ते एक मुस्लिम समाजातील व्यक्तीने केलेलं आहे. त्यामुळे एक हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना आमच्या या गणेश मंडळातर्फे कायम जपली जाते. शिवजयंतीविषयी बोलायचं तर उग- अगदी ह्या प्रभाग क्रमांक एकोणीस, प्रभाग क्रमांक वीस मध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरं करणारं हे आमचं मंडळ आहे. जय शिवराय तरुण मंडळ म्हणलं की शिवजयंती आणि गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरं करणार असं एक समीकरणच या भागानं बघितलेलं आहे. इथं जर बघितला तर आमच्या कॉलनीमध्ये बरीच मोठी मोठी झाडं तुम्हाला बघायला मिळतील. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी फक्त झाडं लावलेली नाहीत, पण ती झाडं जगवलेली पण आहेत. वडासारखी मोठी झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत मोठी. तर अशा प्रकारची चांगली झाडं आपल्या मंडळाकडनं आमच्या लोकांनी संगोपन केलेलं आहे. अं, बऱ्याच वेळेला कसं होतं की स्वच्छता, भागातल्या चौकांची स्वच्छता असू दे किंवा रोगराईसाठी काय मंडळाकडनं मदत करता आली तर औषध फवारणी वगैरे मंडळाच्या स्वतःच्या खर्चानं आमची लोकं करतात. म्हणजे अगदी स्वतःच्या पदरमोड करून मंडळाची लोकं हे सगळे खर्च करत असतात. म्हणजे अशा प्रकारे अतिशय सामान्य कुटुंबातून आलेली लोकं आहेत आणि ती लोकं एकत्र येऊन अतिशय मोठ्या आणि भव्यदिव्य प्रमाणात हा उत्सव आम्ही साजरा करतो.
अ, भविष्यात अ, काही संदेश द्यायचा आहे का?
त्यांना बोलवतो.
म्हणजे संदेश काय द्यायचा आहे का युवा पिढीसाठी?
अ, निश्चित युवा पिढीसाठी संदेश आहे की बाबा प्रत्येकानं कसं आहे की एक फक्त एक नोकरीच्या मागे न लागता छोटे मोठे व्यवसाय करूया. आज फक्त लोक बघते बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि मंडळाकडून आमच्यासारख्या सिनियर जी लोक आता आलेली आहेत, आम्ही पुढे गेली पंधरा वर्ष मी स्वतः या मंडळात आहे, अगदी लहानपणापासून आम्ही सगळी इथं बघतोय मंडळ. तर आमच्या प्रत्येक व्यक्तीचं असं असतं की कुठलाही मुलगा आपला बेरोजगार राहू नये आणि समाजात एक चांगल्या रीतीनं त्याचं नाव घेतलं जावं, हाच आमचा संदेश आहे.
Okay, thank you.
समाजा म्हणजे आता गेली पस्तीस वर्ष झालं तुम्ही अ, कार्य चालू ठेवले, तर इथून पुढे तुम्ही आणि काय संदेश देऊ शकता?
आता महत्त्वाचं म्हणजे कसं आहे की मंडळ म्हणलं की या मंडळामध्ये हेवेदावे आले, मंडळामध्ये बऱ्याच वेळेला काय होतं की राजकारण अशा गोष्टी येतात बऱ्याच वेळेला, तर हे टाळून एक सामाजिक एकोपा जपावा आणि हे कायम जपला जाईल हेच आमच्या मंडळाचं कायमचं धोरण राहील.
आणि महिलांना महिलांच्या विषयी तुम्हाला मान आदर सन्मान कसा आहे, म्हणजे कसा देत म्हणजे द्याल तुम्ही? समजा एखाद्या वेळेस तुमच्या परिसरामध्ये एखाद्या महिलेवर एखादा प्रसंग ओढला गेला तर त्यावेळेला तुम्ही धावून जाल का तिथे?
आता गणपतीच्याच कृपेनं भागामध्ये आतापर्यंत असं काही घडलेलं नव्हतं, पण निश्चितच असं जर काही भविष्यात कुठं काही होत असेल चुकीचं तर आमची कार्यकर्ते अशा चुकीच्या गोष्टींना आळा निश्चित घालतील. आणि महिलांच्या विषयी आपुलकी किंवा जर आदर म्हणायचा असेल तर आज संध्याकाळी आमची जी काही आरती आहे ती भागातल्या महिलांच्या मंडळा भागातल्या महिलांच्या थ्रूच आम्ही करणार आहोत. मागच्या वर्षीपासून आम्ही हा प्रयोजन करतोय की महिलांच्या तर्फे एक मंडळाची आरती आपण भागातल्या मंडळाच्या मंडळातल्या ज्या काही आजूबाजूच्या महिला आहेत त्यांच्यामार्फत ही आरती आपण गणेशाची करतोय.